एक कच्चा बटाटा वापरून डोसा आणि तिळाची चटणी आज करणार आहोत. करायला खूप सोपी रेसिपी आहे. 10 मिनिटात ही रेसिपी बनवून तयार होते. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही कळालं नसेल तर कमेंट करून तुम्ही विचारू शकता. तर इथं मी एक कच्चा बटाटा घेतला आहे. बटाट्याचा साल काढून घेतले आहेत आणि बटाटा आपल्याला कापून घ्यायचा आहे. कशाही आकारामध्ये हे बटाटा कापला तरीही चालेल. बटाटा कापून झाल्यावर हे बटाटा आपल्याला पाण्यामध्येच ठेवायचा आहे. तर बटाटा पाण्यामध्ये ठेवल्यावर काळा पडत नाही आणि पांढरा शुभ्र राहतो हा बटाटा. हे साईडला ठेवून देऊयात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. रवा कोणताही जाड किंवा बारीक घेतला तरीही चालेल. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी भरून रवा टाकायचा आहे. त्याच्यामध्येच 1 टेबलस्पून बेसन पीठ टाकायचं आहे. त्याच्यामध्येच चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी साखर टाकायची आहे. फक्त एक चिमूटभर आपल्याला साखर टाकायची आहे. साखर टाकल्यामुळे डोस्याला छान कलर येतो. हे सगळं मिक्सरला एकदम बारीक असं दळून घ्यायचं आहे आणि एका बाउलमध्ये हे काढून घेऊयात. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये कापलेला बटाटा टाकूयात आणि पाणी न टाकता हे सुद्धा मिक्सरला छान दळून घेणार आहोत. बटाटा छान मिक्सरला फिरून झाल्यावर त्याच्यामध्येच आपण रवा आणि बेसन मिक्सरला फिरून घेतला होता ना, तेच पुन्हा याच्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला अर्धी वाटी दही टाकायचं आहे आणि मिक्सरला पुन्हा एकदा फिरून घ्यायचं आहे. तर आता फिरून झाल्यावर थोडंसं घट्टच बॅटर झालेलं आहे. त्याच्यामध्येच आपल्याला अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आणि फिरून झाल्यावर एका बाउलमध्ये आपण हे सगळं बॅटर काढून घेणार आहोत. पाण्याचं प्रमाण थोडं कमी जास्त होऊ शकतं. जर तुमच्याकडे बारीक रवा असेल तर पाणी थोडं कमी लागू शकतं आणि जाड रवा असेल तर अर्धी वाटी पाणी लागू शकते. तर बघू शकता आता ह्याच्यामध्ये थोडंसं अजून पाणी टाकलेलं आहे आणि पुन्हा छान फेटून घ्यायचं आहे. ते इतकं घट्ट बॅटर झालेलं आहे. 5 मिनिटासाठी हे बॅटर झाकून ठेवून देऊयात. आता आपण बऱ्याचदा डोस्यासोबत एकतर टमॅटोची चटणी खातो किंवा शेंगदाण्याची चटणी, ओल्या खोबऱ्याची चटणी खातो. तर आज आपण तिळाची चटणी करणार आहोत. तिळाची चटणीसुद्धा खूप मस्त लागते या डोस्यासोबत, नक्की करून बघा. तर हे तीळ आमच्या घरच्या शेतातले आहेत, त्याच्यामुळे हे तीळ ना असे थोडेसे काळे दिसत आहेत. तर आता एक वाटी भरून मी तीळ घेतले आहेत. तीळ पहिल्यांदा खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्येच 2 लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत आणि लसूणसुद्धा छान तिळासोबत खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आता याच्यामध्येच आपल्याला अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकायचा आहे आणि ते सुद्धा छान तिळासोबत परतून घ्यायचं आहे. आता हे सगळं थंड करून झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याच्यासोबतच आपल्याला थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. आता हे पाणी न टाकता आपल्याला मिक्सरला छान दळून घ्यायचं आहे. तर बघू शकता पाणी न टाकता मिक्सरला छान फिरून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आता एक वाटी भरून पाणी टाकायचं आहे आणि हे मिक्सरला पुन्हा एकदा फिरून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असं मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. तर अशी चटणी झालेली आहे. पुन्हा याच्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी टाकणार आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तुम्हाला किती पातळ चटणी पाहिजे किंवा किती घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. तर मला इतकी पातळ चटणी ही पाहिजे आहे. डोशासोबत खाण्यासाठी एवढीच पातळ चटणी लागते, जास्त घट्ट नको आणि जास्तही पातळ नको, इतकी एकदम परफेक्ट आहे. तर ही आता चटणी आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात आणि एक तडका आपण तयार करणार आहोत. पण याच्यामध्ये पहिल्यांदा चवीनुसार मीठ टाकूयात आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
तर इथं एका वाटीमध्ये मी तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच अर्धा टीस्पून जिरं, अर्धा टीस्पून मोहरी आणि 1 चमचा म्हणजे 1 टीस्पून लाल तिखट टाकायचं आहे. आणि हे तडका छान व्यवस्थित सगळं फ्राय झाल्यावर ते तडका आपल्याला त्या चटणीवर टाकायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही चटणी इतकी खमंग बनून तयार होते ना, तर खरं सांगते खूप मस्त बनते, नक्की करून बघा. खमंग अशी तिळाची चटणी बनवून तयार झालेली आहे. ही चटणी आपण साईडला ठेवून देऊयात. आता डोसे बनवायला घेऊयात. तर डोस्याचे बॅटर बघू शकता. आता याच्यामध्ये आपण अर्धा टीस्पूनला पण थोडंसं कमी असं बेकिंग पावडर टाकलेलं आहे आणि बेकिंग पावडर टाकल्यावर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला बेकिंग पावडर टाकायचं नसेल तर तुम्ही खायचा सोडासुद्धा टाकू शकता. खायच्या सोड्याने सुद्धा खूप मस्त अशी जाळी येते त्याला. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर तावा छान गरम करून घेतलेला आहे. त्याच्यावरच आपल्याला पळीभर बॅटर टाकायचं आहे आणि हे बॅटर व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. जर तुमचा डोशाचा तावा जुना असेल, त्याच्यावर डोसे चिटकत असतील तर पहिल्यांदा काय करायचं, डोस्याचा तावा छान गरम करून घ्यायचा आहे. त्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि पाणी शिंपडायचं आणि कॉटनच्या कपड्यांनी तावा पुसून घ्यायचा आहे आणि मग डोसे टाकायचे आहेत. माझा तावा नवीन असल्यामुळे या ताव्याला डोसे चिटकत नाहीत. तर बघू शकता थोडं थोडं साईडने आपण तेल टाकलं आहे आणि डोसा छान आपल्याला एक साईडच भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला डोसे किती छोटे पाहिजे किंवा किती मोठे पाहिजे त्यानुसार तुम्ही हे डोसे बनवून घेऊ शकता. तर इथं मी छोट्या साईजमध्येच डोसे बनवले आहेत आणि या पद्धतीने करसाल ना तर एकदम परफेक्ट ही रेसिपी आहे, नक्की करून बघा. आणि गरमागरम तिळाच्या चटणीसोबत हे डोसे सर्व करायचे, नक्की ट्राय करा. Okay, bye.